नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रात लवकरच विधानसभेचे डिंडिम वाजणार आहे. त्यामुळे जे पक्ष आघाडीवर आहेत त्यांच्या आघाड्या असणे स्वाभाविक आहे. पण आता सर्वच छोट्या मोठ्या पक्षधुरीणांना आघाड्या करून आपल्या प्रभावाची चाचणी घ्यायची आहे. प्रत्येकालाच आपल्या आपल्या शक्तीचा उपयोग करून घेण्यासाठी विधानसभेची निवडणूक म्हणजे एक पर्वणी असते. आपल्या महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात रस्सीखेच होईल असे म्हटले जात आहे. पण या दोन आघाड्यांव्यतिरिक्त इतर कितीतरी आघाड्या आपण आघाडीवर आहोत असे सांगत आहेत. आज मुंबईत तिसऱ्या आघाडीचे शक्ती प्रदर्शन झाले. यात परंपरागत पक्षांची भक्ती सोडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आता नवीन परिवर्तनाची शक्ती म्हणून छत्रपती संभाजीराजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू, महाराष्ट्र राज्य समितीचे शंकरराव धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे म्हणजेच शरद जोशी यांच्या पक्षाचे वामनराव चटप अशा बड्या बड्या व्यक्तींनी एकजूट केलेली दिसत आहे. हे सर्व पक्ष अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर चांगलेच मजबूत आहेत. राजू शेट्टी खासदार म्हणून एकेकाळी निवडून आले होते. बच्चू कडू आजही आमदार आहेत. वामनराव चटपही आमदार होते. संभाजीराजे एक वलयांकित व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ही आघाडी अगदीच किरकोळ आहे असे समजण्याचे कारण नाही. त्याशिवाय प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडी, राज साहेब ठाकरे यांचा मनसे पक्ष आणि आणखीही 2-3 पक्ष विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात आहेतच. आता प्रश्न असा आहे की सध्या देशात दोनच आघाड्या एक दुसऱ्या विरुद्ध शड्डू ठोकून उभ्या आहेत. त्यात भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे दोन पक्ष नेतृत्व करताना दिसतात. आघाडीच्या कार्यकर्त्यांना आपणच अमुक एका ठिकाणचे योग्य उमेदवार आहोत असे वाटते. अनेक अपक्ष निवडून येत असतात. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार एका स्वतंत्र उमेदवाराकडून म्हणजेच वसंतदादा पाटील यांच्या नातवाकडून पराभूत झाल्याचे आपण पाहिले. बच्चू कडू आपल्या मतदारसंघाचे राजे आहेत आणि एकेकाळी मनसेने पहिल्या झटक्यात आपले 13 आमदार निवडून आणले होते. पण दुसऱ्या निवडणुकीत त्यांना त्यांच्या पक्षाची ती प्रतिमा टिकवता आली नाही. अशा प्रकारे काही अपवाद सोडल्यास ज्या ज्या महत्वाच्या आघाड्या आहेत त्यांच्यात बिघाड्या कशा होतील आणि आपले कसे फावेल असा विचार या आघाड्यातील अनेक पक्ष करू शकतात.
तिकडे जरांगे पाटील तर आपले उपोषण सोडून आता सत्ताधारी होण्यासाठी तयार झालेले आहेत. लोकशाहीत प्रत्येकालाच निवडून येण्याचा अधिकार आहे, पण सत्ता मिळवणे वाटते तितके सोपे काम नाही. आता जात, धर्म याचाही उपयोग मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्यामुळे ज्या ज्या आघाड्या निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत त्या सर्वांनाच आपल्या पक्षाच्या विजयाची खात्री असल्याशिवाय ते घोडा मैदानावर येतील असे वाटत नाही. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यात अशा प्रकारच्या अनेक आघाड्या निवडणूक रिंगणात आहेत. एखादी वेळी त्रिशंकू विधानसभा दिसली तर या आघाडीवीरांचे फावते. पण आता देशात चक्क द्विपक्षीय राजवटीकडे जनतेचा कल दिसत आहे. त्यामुळेच या तिसऱ्या आघाड्यांची कलकल कशी यशस्वी होईल असा प्रश्न सामान्य माणसासमोर उभा राहतो. शेवटी असे म्हणतात, मतामतांचा गलबला आणि कोणी पुसेना कोणाला. गरज पडली म्हणजे वाटेल त्याचे पाय धरावे लागतात. जसे हरियाणामध्ये भाजपने गेल्या वेळी एका चौटाला यांना पकडून 5 वर्षे सत्ता राबविली आणि जेव्हा त्यांच्या मागण्या वाढल्या तेव्हा दुसरी व्यवस्था करून त्यांचा चक्क पोपट केला. आताची महाराष्ट्राची निवडणूक मोठी मजेदार आहे. दोन मोठे पक्ष आणि दोन पक्षांचे दोन दोन पक्ष असा षटरंगी सामना महाराष्ट्रात रंगणार आहे. या सामन्यासाठी दिल्लीपासून मुंबईपर्यंत अनेक योद्धे लढाईसाठी सज्ज आहेत. पण आता नशीब कोणाला फळते आणि जनता कोणाला पळवते हे या आघाड्या बिघाड्यांचे खेळाचे स्वरूप कसे राहील यावर अवलंबून आहे. मोठ्या आघाड्या अपेक्षेप्रमाणे जिंकू शकल्या नाहीत तर ज्यांना आपण बिघाड्या म्हणतो त्यांच्या समोरही पायघड्या घालाव्या लागतात. यावेळी हा लपंडाव कोणाला कसा सिद्ध होतो हे पाहण्यातच खरी मजा आहे. जनतेचे सर्वांनाच भले करायचे आहे, पण आधी आपण आणि जनता मग हेच सूत्र खरे असते. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.